महाराष्ट्र राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यासाठी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध पाळज गणपती संस्थानच्या वतीने जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री सहाय्यता निधी व अतिवृष्टी भागातील शेतकऱ्यांसाठी पाच लाखाचा धनादेश देण्यात आला आहे. हे गणपती संस्थान महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक बाउंड्रीवरती असून नवसाला पावणारा गणपती म्हणून याची प्रचिती आहे. या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात व शासनामार्फत देखील या संस्थांना निधी दिला जातो.
फार भयंकर अतिवृष्टी झाल्यामुळे तर आम्ही ह्या आमच्या पाळज देवस्थानकडून शेतकऱ्यांचं अहोनात नुकसान झाल्यामुळे आमच्या गणपती ट्रस्टकडून सहायता निधी म्हणून पाच लक्ष रुपये आम्ही आमच्या संस्थेकडून प्राप्त केलेला आहे. कारण आपल्या एवढी मोठी भयंकर परिस्थिती झाल्यामुळे हे लक्षात घेऊन आमच्या नांदेड जिल्ह्यामधले भोकर तालुक्यामध्ये पाळज हे प्रसिद्ध देवस्थान असल्यामुळे त्या गणपतीच्या ट्रस्टकडून आम्ही विचार करून शेतकऱ्यांना कुठेतरी कमीत कमी आमच्या सह निधी भेटावं म्हणून आम्ही पाच लक्ष निधीची उप प्राप्त केलेली आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला येऊन हा ने प्राप्त चेक दिलेला आहे.
पाळजला कुठले कुठले लोक येतात दर्शनासाठी आणि काय महत्त्व आहे
आमच्या पाळज येथील हे गणपती नवसाला पावणार गणपती म्हणून प्रसिद्ध झालेले आहे. ह्या आमच्या पाळज येथे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गणपती स्थापना झाली आणि ही लाकडाची मूर्ती आहे. पण अकरा दिवसामध्ये आमच्या पाळज येथे दर्शनासाठी कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणा मोठ्या प्रमाणे भाविक येतात आणि अकरा दिवसामध्ये त्या दर्शन घेतात आणि त्यांच्या मनातली मनोकामना पूर्ण करून घेतात. त्यामुळे आमच्या ह्या पाळज देवस्थानला अहो उच्च लाखोंची गर्दी दरवर्षीप्रमाणे दरवर्षी वाढत आहे. त्याकरता ह्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र शासनाकडून ते आम्हाला ह्या देवस्थानाकडे चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात आणि आमचे आमदार, आमच्या नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकराव चव्हाण साहेब हे पण आमच्या मतदारसंघातले असल्यामुळे ही देवस्थान प्रसिद्ध झाल्यामुळे आणि साहेबाचा फार मोठा विकास निधीमध्ये बी त्यांचा सहकार्य भेटते.
शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे का मंदिर प्रशासन?
मंदिर हे आमच्या ग्रामीण भागामुळे असल्यामुळे शेतकऱ्यांचा सगळ्यात लक्षात घेऊन तर आमच्या गणपतीकडून आम्ही शेतकऱ्याकडे फार मोठ्या गंभीरपणे लक्ष देतो. त्यामुळे आम्ही हे प्राप्त पाच लाखाचे निधी शेतकऱ्याच्या सहायता निधी म्हणून आम्ही प्राप्त केलेला आहे.